आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की गोपाल भालेराव, चांदूर बाजार तालुक्यातले सामाजिक कार्यकर्ते असणारे गोपाल भालेराव येले आसेगाव पोलीस स्टेशननं डिटेन केल्याची प्राथमिक आणि ब्रेकिंग न्यूज सध्या गावरान नाईन्टीवर येत आहे. तर अठ्ठावीस तारीखले म्हणते तेनं चांदूर बाजार नाका अचलपूर म्हणजे परतवाडा अमरावती रोडवर त्या चौकात रस्ता रोको आंदोलन ठेवलं होतं. तर सकाळ म्हणते पवार साहेबाचा या भागात इकडे उपात खेळायले दौरा असल्याच्यानं त्या औचित्यावर आसेगाव पोलीस स्टेशननं सावध पवित्रा उस उचलत गोपाल भालेराव येले डिटेन केल्याची प्राथमिक माहिती येत आहे. शेतकऱ्याच्या विविध समस्येसाठी गोपाल भालेराव सकाळ एक आंदोलन करणार होते. त्या आंदोलनाच्या आधीच म्हणजे आजच्या दिवशी आता थोड्या वेळापूर्वीच काही मिनिटाच्या आधीच गोपाल भालेराव येले आसेगाव पोलीस स्टेशननं डिटेन करून त्याले गा त्याच्या आसेगाव पोलीस स्टेशनले नेल्याची प्राथमिक माहिती येत असून की बुवा शरद पवार साहेबाचा दौरा आणि गोपाल भाऊचं आंदोलन एकाच दिवशी असल्याच्यानं प्रशासनावर पडणारा ताण या गोष्टीची काळजी घेत गोपाल भालेराव येले आसेगाव पोलीस स्टेशननं डिटेन केल्याची प्राथमिक ब्रेकिंग न्यूज गावरान नाईन्टीवर.
म्हणून सर्व शेतकऱ्यांनी संयम ठेवून शेतकऱ्या शासनाकडून आपल्या मागण्या मान्य करून घ्यावा ही विनंती करतो.
काय त्रास देत आहे तुम्ही?